नागपूर ते गोवा या मार्गावर होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील 70% लोक जमिनी देण्यासाठी तयार आहेत. मात्र शासनानं जमिनीच्या दराची कोंडी फोडली पाहिजे, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा शक्तीपीठ समर्थक समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी राजकीय दबावाला बळी न पडता याबाबत योग्य निर्णय घ्यावा, असं या समितीचे अध्यक्ष प्राध्यापक दौलतराव जाधव यांनी सांगितलं. नागपूर ते गोवा या मार्गावर होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला समर्थकांबरोबरच विरोधकही निर्माण झाले आहेत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी या महामार्गाचा नव्यानं आराखडा तयार केला जाणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र या शक्तीपीठ महामार्गाला पूर्वीच्या आराखड्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील 70% लोक आपल्या जमिनी देण्यासाठी तयार आहेत. त्यामुळं पूर्वीच्या आराखड्याप्रमाणेच हा शक्तीपीठ महामार्ग व्हावा, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा शक्तीपीठ समर्थक समितीच्या वतीनं अध्यक्ष प्राध्यापक दौलतराव जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत केली. शासनानं या जमिनीच्या दराची कोंडी फोडावी, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता याबाबत योग्य निर्णय घ्यावा, असं त्यांनी सांगितलं. या शक्तीपीठ महामार्गासाठी शिरोळ, आजरा आणि हातकणंगले तालुक्यातील लोकांचा पूर्वीप्रमाणे असणाऱ्या आराखड्याला पाठिंबा असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी मेघन पंडित, अमोल मगदूम, रोहित बांदार, रुचिरा बांदार, सतीश मानगावे, अक्षय पाटील यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.